नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र प्रशांत. आज अमेरिकेतील एका उत्तुच्च अशा शिखरावरचा पॉइंट तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आपण जगातलं टॉपचं शहर शिकागो शहर, या शिकागो शहरामध्ये स्कायडेक आणि 360 शिकागो, 360 शिकागो म्हणजे 360च्या अँगलमधून शिकागो शहर एका बिल्डिंगच्या माध्यमातून या लोकांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा प्रयत्न आपण या कॅफेमध्ये बसून हे शहर कसं दिसतं हे बघण्याचा प्रयत्न करतो. तर माझ्या मागं तुम्ही बघू शकत असाल की सुंदर असा समुद्र किनारा आहे, ज्याच्यामध्ये मस्त अशा बोटी फेरी आहेत आणि देश विदेशातून पर्यटक हे शिकागो बघण्यासाठी येत आहेत. त्याचप्रमाणे इकडं बघत असाल की शिकागो शहर मुंबईसारखं दिसणारं हे भरगच्च असं शहर या मोठ्या काचेतून आपण बघू शकत आहोत. यामध्ये अशी सोय केलेली आहे की तुम्ही खाली जमिनीवरती उतरलाय की काय, तर अशा प्रकारचं वातावरण इथं आहे. याच्या मागं कॅफे केलेला आहे आणि कॅफेमधून मध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या ड्रिंक्स घेऊ शकता. तर आपण एकदम अशा उच्च अशा शिखरावरती टॉपवरती इथं आहोत आणि या टॉपवरून हे 360 शिकागो हे जे शहर आहे हे बघण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. तर शिकागो शहर बघताना त्यामधल्या वेगवेगळ्या बिल्डिंग्स हे एक महत्त्वाचं अट्रॅक्शन असतं. त्याचप्रमाणे देश विदेशातून येणारे वेगवेगळे पर्यटक, सो हेही एक अट्रॅक्शनचा पॉइंट असतं. आणि आपण आता या कॅफेमधल्या वेगवेगळ्या हालचाली आणि शिकागो शहर कसं दिसतंय हे बघण्याचा प्रयत्न इथून करत आहोत. तर आपण आता कॅमेरा घेऊन दुसऱ्या साईडला चाललेलो आहोत. तर इथून शिकागोच्या ज्या वेगवेगळ्या मोठ्या अशा जगातल्या उंच अशा सगळ्यातल्या बिल्डिंग, या बिल्डिंग बघणार आहोत. तर काचेच्या या सुंदर अशा मस्त अशा बिल्डिंग्स आपण याच्यातून बघतोय. तर अतिशय सुंदर असा नजारा आहे इथं. हे बघण्यासाठी अशा प्रकारचे डेस्क इथं या लोकांनी केलेले आहेत आणि हा सुंदर व्ह्यू तुम्ही आपल्या या कॅमेरातून Life Beyond Nation या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांसाठी ही एक अभूतपूर्व पर्वणी आपण आणलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. तर आपल्या ज्या मित्रांना अमेरिकेमध्ये येऊन हे बघणं शक्य नाही त्या प्रत्येकासाठी आपल्या एका छोट्याशा मित्राकडून ही छोटीशी भेट तुम्हाला देण्यात येत आहे. तर हा व्हिडिओ आपल्या गावागावापर्यंत, शहराशहरापर्यंत पोहोचवा आणि कदाचित अशा प्रकारची एखादी बिल्डिंग आपण भविष्यामध्ये आपल्या देशातही होईल अशी अपेक्षा करूया आणि यासारखा विकास आपल्याही देशामध्ये घडू शकतो. काही असं विशेष मला वाटत नाही, कारण जग आता जवळ येत आहे. तर ही खास भेट एका मित्राकडून आपल्या Life Beyond Nation या चॅनलच्या प्रत्येक व्ह्युअरसाठी आहे. तर ज्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल, कदाचित एक क्लिक करायला काहीच जात नाही, अगदी फुकटमध्ये आपण हा चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि आपल्या चॅनलचे व्ह्युअर्स वाढवू शकता.
आणि यानंतर आपण बऱ्याच अशा गोष्टी शिकागोमधल्या अट्रॅक्शन पॉईंट्स तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. अतिशय सुंदर, क्लीन, लोकसंख्येनं भरलेलं असं हे शहर आपण इथं बघत आहोत. मला आपल्या मुंबईची, दिल्लीची आठवण इथं येत आहे. अमेरिकेमध्ये पॉप्युलेशन कमी आहे, परंतु या शहरामध्ये पॉप्युलेशन खूप असं मला वाटत आहे.